नमस्कार. Nifty आणि मार्केट सध्या खूपच वाईट परिस्थितीत आहे. त्याच्यामुळे mutual fund houses, stock market आणि इन्व्हेस्टर फार परेशान झालेले आहेत. ह्याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत nifty कुठपर्यंत खाली जाणार आहे, Niftyचा स्ट्रॉंग सपोर्ट काय असणार आहे, दोन हजार पंचवीसमध्ये nifty रॉकेट बनेल ह्यावर गेल्या वर्षीसारखं किंवा रेंज बॉन्ड चालेल, खालती वरती खाली वरी हळूहळू चालेल. कसं आहे, प्रत्येक जणाला ओव्हर व्हॅल्यूला शेअर्स खरेदी करायची अजिबात इच्छा नसते. त्याच्यामुळे शेअर्सला त्यांच्या सध्याच्या किमतीमध्ये हाय व्हॅल्यूमधून कमी यावंच लागेल आणि आपल्याला कुठल्या पॉइंटला, कुठल्या Niftyच्या बॉटम लाईनला शेअर्स आपण खरेदी करायचे आहे ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला चालू करूया, nifty कुठपर्यंत येऊ शकते आणि त्याची शक्यता काय आणि स्ट्रॉंग सपोर्ट काय. तर चला, प्रत्येक जणांना बरोबर किमतीलाच बाय करायची इच्छा असते, मग ते कुठलेही जीवन दैनंदिन जीवनातली वस्तू असो किंवा स्टॉक मार्केटमधले शेअर्स असो, म्युच्युअल फंड असो किंवा त्याच्यामध्ये एस आय पी करायचे असो किंवा रिअल इस्टेट वाटेवर, ते बरोबर रेंजलाच बाय करायची सर्वांची इच्छा असते. ते ज्या की ओव्हर व्हॅल्यूला नको आहे आणि अंडर व्हॅल्यूला पण नको आहे. किमती जर असेल तर बरोबर बाय करायची इच्छा बरोबर किमतीलाच असावी लागते, अशी सगळ्यांची इच्छा असते. सध्याची किंमत तेवीस हजार आहे Niftyची, त्याचा पी आहे एकवीस पॉईंट एक. सध्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही गुगलला कुठेही सर्च करू शकता, एकवीस पॉईंट एक तुम्हाला कुठेही मिळून जाईल. येणारी किंमत नॉर्मल रेंज आपण वीस बावीस हजार वीस आणि स-, त्याचा पी असणार आहे वीस पॉईंट दोन. हा मिडियम रेंजचा पी आपण ह्याला गृहीत धरतो. आणि जर ह्याच्यातून जर खाली nifty आणखीन आली बॅड रेंजला तर ह्याला आपण बॅड रेंज म्हणतो येणाऱ्या किमतीला वीस हजार सहाशे. जर अनएक्सपेक्टेडली आली तर, तर त्याचा पी अठरा पॉईंट नऊ होऊ शकतो. हा अठरा पॉईंट नऊ पी जो आहे तो दोन हजार वीसला कोविडचा काळ होता तेव्हा हा अठरा पॉईंट नऊचा पी आलेला आहे. आणि ह्याच्या खालती पण एक रेंज आहे, तो दोन हजार आठला एकदा रिसेशन होतं, सगळ्यात भयंकर रिसेशन, त्यावेळेला पी तेरा पॉईंट आठ होतं, फक्त तेरा पॉईंट आठ. तर तो मी घेतलेला नाही आहे, कारण रिसेशन जर फार बॅडली असेल तर ते येऊ शकतं, असं मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल एक अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सांगितलेलं आहे. हे रेंज मी कशी काढली बावीस हजार आणि वीस हजारचा, तर आपण पाहूया. nifty, nifty भागिले हा पेई इंटर, हा दहा एक हजार नव्वद हा ई पी एस आहे, अर्निंग पर शेअर. त्याला करायचं is equal to earning per share गुणिले मीडियम रेंजमधला पी एंटर. हा आला बावीस हजार एकोणीस. हे पाहू शकता बावीस हजार वीस आणि बावीस हजार एकोणीस अप्रॉक्सिमेटली फरक आहे. तर असं आपल्याला रेंज काढू शकतो आपण पीईच्या तुलने पी पीनुसार.
तर हे तुम्हाला समजलं. आता आपण पाहूया टेक्निकल चार्टच्या ह्याच्यामध्ये आपण बॉटम कुठपर्यंत स्ट्रॉंग सपोर्ट देतो आणि आपल्याला शेअरची, म्युच्युअल फंडची कुठे खरेदी करावं लागते, हे आपण आता चार्टच्या दरम्यान पाहूया. तर चला, आपण स्ट्रॉंग सपोर्ट आणि बॉटम आपण एका इंटरनॅशनली इंडिकेटरने आज आपण पाहणार आहोत. तर चालू करूया आपण. हे पाहू शकताय, हे इंडिकेटर फार प्रसिद्ध आहे युनिव्हर्समध्ये आणि सध्या तुम्हाला पाहू शकताय शंभर पर्सेंटला तेवीस हजार दोनशे बासष्टच्या खाली nifty ट्रेड करत आहे. म्हणजे त्याचा बॉटम आता नेक्स्ट बॉटम हा एकशे एकसष्ट पॉईंट ऐंशी पर्सेंट, ह्याला युनिव्हर्सली बेस्ट पर्सेंटेज असं मानण्यात आलेलं आहे. तर त्याचं बॉटम आहे बावीस हजार तीनशे अठ्ठावीस म्हणजे बावीस हजार चारशेच्या दरम्यान. तर जर nifty याच्या खाली जर आली, इथं थोडासा फ्लॅट होते nifty, रेंज बॉन्ड होते. आपण बावीस तीनशे चारशेला जर हे होरिझॉन्टल लाईन जर थोडीशी पुढे वळली तर कुठेतरी इथे मीडियमला आपला बॉन्ड बॉटम येते. आता ह्या बॉटमला nifty आल्यानंतर nifty हा रॉकेट होईल का हळूहळू चालेल, रेंज बॉन्डमध्ये चालेल, हे आपल्याला कसं जाणून घ्यायचं आहे. तर चला आपण पाहूया की nifty रॉकेट होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये का रेंज बाउंड चालणार आहे. चला, त्याच्यासाठी हे सर्व ड्रॉइंग्स मी काढून टाकतो. त्याच्यासाठी तुम्हाला एक सिंपल गोष्ट करायची आहे. सिंपल मुव्हिंग ॲव्हरेज इंडिकेटर घ्यायचं, त्याच्यामध्ये सेटिंगमध्ये जाऊन दोनशे दिवसांचे मुव्हिंग ॲव्हरेज सेट करायचा. दोनशे दिवसमध्ये म्हणजे एक वर्ष nifty काय होते ते आपल्याला पाहायला मिळतं. तर हे पाहू शकताय तुम्ही, nifty दोन दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आलेली आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. आपण म्हणू शकतो की nifty डाउनलोड ट्रेंडला आहे. सरळ आता पाहूया की nifty कशी राहणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. हे पहा, हे एवढे चलली nifty अपमध्ये होते, नंतर दोनशे दोनशेच्या खाली आल्यानंतर nifty डाऊन रिटर्न झालेले आहे. तर तसंच आपण पाहूया. हे पहा, तुम्हाला मागे जावे लागेल आपल्याला पाहण्याकरिता. अपवर्ड असल्यानंतर nifty दोनशेच्या खाली आल्यानंतर आपण हे उदाहरण आपण सेट करत आहोत, ते आपण पाहत आहोत. तर चला पाहूया कुठे दिसते nifty तुम्हाला आलेली अपवर्ड डायरेक्शन असताना दोनशेच्या खाली आलेले nifty तुम्हाला कुठे दिसते, तर हे nifty तुम्हाला दिसते अपवर्ड.
हे दिसते nifty तुम्हाला आलेली. येस, हे ओके. हे पहा, इथून nifty अपवर्ड डायरेक्शन आहे niftyचा, बरोबर. Then nifty इथं आलेली आहे दोनशेच्या खालती. तर पहा या niftyला ला-, कालावधी किती लागला इथून वर येण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. जवळजवळ nifty इथून खालती आहे, इथून इथून खालती आलेली आहे nifty दोन हजार एकवीस. तर त्यांना निघायला पाहू शकताय तुम्ही, इथं खालती आली दोन हजार बावीसला, दोन हजारच्या दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजच्या खालती आली, खालीच राहिली nifty. आणि त्याला रॉकेट बनण्यासाठी दोन हजार तेवीस ओपन करावं लागले, हे तुम्ही पाहू शकताय. हे पहा, दोन हजार तेवीसला niftyने त्याचा रजिस्टन्स तोडला आणि नंतर nifty अपवर्ड डायरेक्शन, हे पाहू शकताय तुम्ही. हे nifty आणखीन अपवर्ड डायरेक्शन गेलं, म्हणजे niftyला दोन हजार दोनशेच्या मुव्हिंग ॲव्हरेजला खाली आल्यानंतर जवळजवळ एक वर्ष करेक्शन घ्यायला आणि रॉकेट व्हायला niftyला एक वर्ष लागलं. म्हणजे आपण दोन हजार पंचवीसला असं म्हणू शकतो की nifty हा रेंज मोडमध्येच राहील, nifty हळूच चालेल असं आपल्याला स्पष्ट आपण म्हणू शकतो. आपण आणखी एक उदाहरण पाहू, असंच पाहू शकताय तुम्ही इथं. आता तुम्ही म्हणू शकताय, हे पहा इथं आता nifty जवळजवळ इथं nifty, अ, आलेले आहे खालती मुव्हिंग ॲव्हरेजच्या. कधी आले? दोन हजार वीसला. आणि लगेच, अ, niftyनं रॉकेट इथून घेतलेलं आहे दोन हजार वीसला. तुम्ही म्हणू शकता इथं तर सहाच महिने आहेत, परंतु मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता nifty जवळजवळ, अ, niftyचं करेक्शन जवळजवळ किती झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. इथं तुम्हाला रेंज सांगतो मी niftyची. हे पहा करेक्शन किती झालं आहे niftyचं, जवळजवळ nifty चाळीस पन्नास टक्के nifty करेक्ट झालेली आहे मित्रांनो. आत्ता तर आपलं मार्केट फक्त बारा पर्सेंट पडलेलं आहे, त्याच्यामुळे सहा महिन्यात niftyनं अपवर्ड डायरेक्शन घेतलेलं आहे असं तुम्ही पाहू शकता इथं. आणखीन तुम्ही उदाहरण पाहू शकता इकडे. हे पहा, इथून nifty अपवर्ड डायरेक्शन खालती आली nifty, पाहू शकता. आणखीन तुम्ही वेट सॉरी, तुम्ही इतिहासामध्ये जाऊन कुठे पण पाहू शकताय की दोनशेच्या खाली अंतर niftyला जवळजवळ एक वर्ष लागतोच. हे पहा, तुम्हाला इथं पण दाखवतो मी. हे पहा मित्रांनो, nifty इथं अपवर्ड डायरेक्शन इथून देते nifty. हे पहा इथं अपवर्ड डायरेक्शन दिले niftyने. nifty नंतर इथं दोनशेच्या खाली आले, इथं आले, नंतर पाहू शकताय त्याला निघायला जवळजवळ, हे पहा तुम्ही हे घेऊ शकता. हे पहा बरोबर किती वर्ष लागले सतरामध्ये niftyनं आल्यानंतर जवळजवळ एक वर्ष लागले त्याला करेक्शन करायला niftyला. हे पाहू शकताय तुम्ही.
तर अशा प्रकारे आपण म्हणू शकतो की nifty दोन हजार पंचवीसला हळू चलेल, रेंज मोडमध्ये चालेल. तर धन्यवाद मित्रांनो.